नमस्कार मित्रांनो, सध्या सोशल मीडियावरती एका जेसीबी चालवणाऱ्या ड्रायव्हरचे सर्वत्र कौतुक होत आहे, कारण या ड्रायव्हरने असं काही केलं आहे जे पाहून तुम्ही देखील या ड्रायव्हरचं कौतुक केल्याशिवाय राहणार नाही. या जेसीबी ड्रायव्हरने कशा प्रकारे एका पक्षाच्या पिल्लाला जीवनदान दिलं आहे हे तुम्हाला व्हिडिओ पाहिल्यानंतर नक्की समजेल. त्यासाठी तुम्हाला संपूर्ण ओरिजिनल व्हिडिओ पाहावा लागेल. संपूर्ण ओरिजिनल व्हिडिओ पाहण्यासाठी व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या लिंकवरती क्लिक करा. तसेच जर तुम्ही हा व्हिडिओ आमच्या फेसबुक पेज viralmarathi ला पाहत असाल तर तिथे देखील तुम्हाला ओरिजिनल व्हिडिओची लिंक भेटेल. मित्रांनो, हा व्हिडिओ एकदा नक्की पहा. मित्रांनो, तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता शहराच्या बाहेर एका दलदलीमध्ये तुम्हाला एका पक्ष्याचे पिल्लू अडकलेलं दिसत असेल. हा सर्व प्रकार जेसीबी ड्रायव्हरच्या लक्षात आल्यानंतर तो जेसीबीच्या साहाय्याने त्या पक्ष्याला त्या दलदलीतून बाहेर काढत असतो. त्यावेळी त्या पक्ष्याच्या पिल्लांचे आईवडील वरून गिरट्या घालत तो सर्व प्रसंग पाहत असतात. पक्षी खूप वेळेपासून त्या दलदलीमध्ये अडकला असल्यामुळे त्याला नीट उडता येत नाही. त्यामुळे तेथील काही लोक या पक्ष्याला पाण्याने धुवून काढतात, त्याच्या शरीरावरची सर्व घाण साफ करतात व त्याला बाजूला नेऊन सोडतात. सोडल्यानंतर लगेच त्या पक्ष्याचे पक्ष्याच्या पिल्लाचे आई वडील तिथे येतात व ते तिथून नंतर निघून जातात. मित्रांनो, असा हा व्हिडिओ सोशल मीडियावरती प्रचंड व्हायरल झाला आहे. या व्हिडिओमध्ये असणाऱ्या जेसीबी ड्रायव्हरवर नेटकऱ्यांकडून कौतुकांचा वर्षाव देखील केला जात आहे, कारण त्याने अडचणीत असलेल्या एका पक्ष्याच्या पिल्लाला जीवनदान दिलं होतं. जर त्या जेसीबी ड्रायव्हरने त्याच्याकडे लक्ष दिलं नसतं तर कदाचित तो पक्षी त्या दलदलीमध्ये मृत्यू देखील पावला असता. मित्रांनो, नेहमी अडचणीत असलेल्यांना मदत करणं हे आपलं कर्तव्य आहे. मित्रांनो, व्हिडिओ पाहून तुम्हाला काय वाटतं? तुम्ही तुमची प्रतिक्रिया नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.